एका कार्यक्रमासाठी खूप गर्दीने महिला आणि पुरुष चालले होते. खूप लांब अंतर चालल्यानंतर चालता चालता रस्त्यात एक बोगदा लागतो. बोगद्यात सगळीकडे खूप अंधार होता. बोगद्यातून चालताना पायाला काहीतरी टोचत होते. अंधार असल्यामुळे पायाला काय टोचत आहे हे काही कळत नव्हते. लोकांना वाटले खडे असतील. काही लोकांनी ते खडे उचलले, पण तो बोगदा असल्यामुळे तिथे बाजूला फेकायला जागाच नव्हती. मग काही लोकांनी चांगला विचार केला की हे खडे इकडे तिकडे न फेकता बोगद्याच्या बाहेर फेकू. त्यांनी ते खडे खिशात आणि पिशवीत टाकले. त्यापैकी काही लोकांनी विचार केला की हे खडे बोगद्याच्या बाहेर एवढ्या लांब नेण्यापेक्षा त्यांनी ते खडे बोगद्यातच टाकून दिले. सर्व चालत चालत बोगद्याच्या बाहेर आले. ज्या लोकांनी खिशात आणि पिशवीत खडे आणले होते त्यांना वाटले की आता हे खडे आपण बाहेर फेकून देऊ. जेव्हा त्यांनी ते खडे बाहेर काढले तर ते खडे नसून हिरे होते. ज्या लोकांनी चांगला विचार केला त्यांचा फायदा झाला. ज्या लोकांनी चांगला विचार केला नाही त्यांचा फायदा झाला नाही. तात्पर्य, आपण जसे कार्य करतो तसे फळ आपल्याला मिळते. अशा छान छान गोष्टी पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.